कोल्हापुरात मराठा समाज दसरा चौकात एकवटला. कोल्हापुरातील दसरा चौकात मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा एकवटलेला दिसला. मुंबईच्या आझाद मैदानात उपोषणाला बसलेले मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कोल्हापुरात मोठा मोर्चा काढण्यात आला. मराठा समाजातील हजारोंच्या संख्येने लोक दसरा चौकात जमले होते. या आंदोलनाचे वैशिष्ट्य म्हणजे नेहमीच्या घोषणाबाजीसोबतच खरडा भाकरी खाऊन सरकारचा निषेध करण्यात आला. आंदोलनकर्त्यांनी सांगितले की सरकारकडून ठोस आश्वासन मिळत नाहीये, त्यामुळे आता खरडा भाकरी खाण्याची वेळ आली आहे. या आंदोलनात मराठा समाजाचे विविध नेते, महिला आणि तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांनी एकमुखाने सरकारला मराठा आरक्षणाबाबत तातडीने निर्णय घेण्याची मागणी केली. या आंदोलनाची पुढील दिशा काय असेल, सरकार यावर काय पाऊल उचलणार, या सर्व अपडेटसाठी 24x7 News Report चॅनलसोबत राहा. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
सरकारनं पोलिसांच्या वतीनं चौकशा चालू केल्या की या मराठा आरक्षणाला गाड्या कोण पुरवायला लागल्या, खाण्यापिण्याची व्यवस्था कोण करायला लागले. तर येऊन बघा खाण्यापिण्याची सोय कोण करायला लागले. ही जी लोक आमची मराठ्यांची उतरलेले आहेत, आमच्या हक्काचे आहे. आम्ही कष्ट वर्षभर केल्यानंतर जे पिकलेलं धान्य त्यातनं आम्ही आमचं अन्न पिकवतोय, तोच आम्ही त्यातलाच घास घेऊन आमची लोक मुंबईमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे हे सरकारनं फापड पसारा न करता मराठ्यांच्या मूळ विषयाकडे जावं, बाकीच्या चौकशा बंद कराव्या, यासाठी आम्ही हे दाखवायसाठी.
पण मुंबईमध्ये जिथे आंदोलन होते तिथे आंदोलन करताना जेवण करण्याची देखील परवानगी नाकारलेली आहे.
नाही, हे फक्त आसमानी संकट नाही, तर हे सुलतानी संकट आहे. ज्या पद्धतीनं म्हणजे पूर्वीच्या काळी आपल्यावर हल्ले व्हायचे त्याच पद्धतीने ही पद्धत झालेली आहे. म्हणजे इथं आता मोगलाई आलेले आहे. म्हणजे हे सरकार जरी दाखवत असलं आपण हिंदूच आहे, आलेले हिंदू नाहीत काय? मराठे म्हणजे हिंदू नाहीत? आरक्षणाच्या वेळेला तुम्हाला मराठे तुम्हाला तिथं वाटायला लागलेत वेगळे कोणतरी, मताच्या वेळेला निवडणुकीच्या वेळेला मराठ्यांचा हिंदू म्हणून तुम्ही स्वागत करणार, त्यावेळेला जेवणावळी घालताय. या भाजपवाल्यांनी किंवा ज्या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकांच्या वेळेला जेवणं कुठं घातलेली असतात त्याचा पण चौकशी करावी ना. हे सगळी सोंग करायला लागले आहेत कुठंतरी विषयाला बगल देण्यासाठी. त्यामुळे किती जरी वाटत असलं तरी ही धग गावागावापर्यंत पोहोचलेले आहे. एकदा.